हा बघा, आत्ताच आणलेला खाडीतला खेकडा, त्याचा आपण आता बोलूया चांगला खेकडा मसाला सुका. या आपल्याबरोबर. आता आपण ह्याला साफ करून घेऊया. खेकडे कधी पण बांधलेले असतात. आता हे बघा, आता आपण ह्याचे डांगे आणि पाय साफ करून घेतलेले आहेत. आता खेकडा आपण आता पूर्ण साफ करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण त्याची रेसिपी सुरुवात करू.
आता बनवूया खेकडा मसाला सुक्का. हे आपलं सनफ्लावर तेल, फोडणीला लसूण टाकली, अद्रक पेस्ट टाकली, खेकडा नीट केलेला आहे तो टाकून घेतला.
एक झटपट रेसिपी आहे तशी.
हो, त्याला काही वेळ नाही. आणि हा आपला माल सगळं वाटण आहे, कांदा खोबरा सगळं, हो सगळं हे आहे.
अच्छा, मसाला, घरगुती मसाला करून ठेवला तुम्ही. आपल्याकडे सगळं मालवणी पद्धतीचं मिळतं.
हो हो, मालवणी आणि हे पण आहे ना आता गोवनचे पण आहेत ना.
अच्छा, गोवनचे पण आहेत.
हो.
अरे वा.
हा टाकला मालवणी लाल मसाला, थोडीशी चिमूटभर हळद, गरम मसाला.
मग कोणाला इथे खायचं असेल कुठे यायचं? तुमच्या हातचं खेकडा.
<laughs> कोकण तडकामध्ये.
अच्छा, कोकण तडका हॉटेल.
हो.
कुठे आहे?
मी हे आहे माहीमला पॅराडाईज टॉकीजच्या समोर.
अच्छा, पॅराडाईज टॉकीच्या समोर माहीम.
हो
हो, अच्छा. मला मुंबईकरांना खायला मिळणार तर अस्सल मालवणी पद्धतीचं
हो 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 हो, अस्सल मालवणी पद्धतीचा खेकडा सुक्का.
आणि तो पण झटपट सुक्का.
हो, आणि झटपट.
शिजाय गरम करायला टाकला.
हां, एक 10 मिनटं तरी लागणार, कारण त्याचं हो हे असतं ना, त्यामुळे शिजायला लागणार वेळ.
किती टाइम लागतो खेकडा व्हायला? अच्छा, 10 मिनिटात. आपल्याकडे खेकड्याला कुर्ले बोलतात ते कसं आहे?
कुर्ल्या पण म्हणतात, पूर्वीची लोकं कुर्ल्याच म्हणायची, आता आपण खेकडा म्हणतो.
अच्छा.
<laughs> हो. आता झाकण ठेवून 5-10 मिनटं शिजायला पाहिजे. आता झाकण काढूया, वरून थोडीशी कोथिंबीर टाक. हो, आपला खेकडा रेडी. आता लावूया आपण मस्तपैकी खेकडा सुक्का थाळी. हा आहे खेकडा सुक्का. ही आमची स्पेशल चटणी, सोलकढी, आमचा जवळा, आमच्या हॉटेलची स्पेशालिटी खेकडा करी राईस. ही आमची तांदळाची भाकरी. आमच्याकडे सगळ्या प्रकारच्या भाकऱ्या बनतात, ज्वारी, बाजरी, नाचणी, कांदा, लिंबू. ही आमची कोकण तडका स्पेशल खेकडा थाळी. या जेवायला.
मंडळी, कुर्ला खेकडा तुमच्या भाषेत जे असेल ते मस्त थाळी ताईंनी बनवून दिलेली आहे. ताईंनी सांगितलं आहे पदार्थ कोणते, मी रिपीट करणार नाही. पण मंडळी, दिसायला एवढं जबरदस्त दिसतंय ना, तोंडाला पाणी सुटलंय. आणि गरमागरम भाकरी. म्हणजे खेकडा ट्राय करूया. खेकड्याचा नांग्या. हा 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 हा, सुपर. वा वा, जबरदस्त. सुपर आहे. पण इकडे मस्त असा मसाला, अगदी मालवणी मसाला आणि गरमागरम भाकरी ट्राय करूया. सुपर. म्हणजे मस्ट ट्राय. एवढा सुंदर ताजा खेकडा तुम्हाला इथे बनवून मिळेल. येऊ येऊ शकता, खाऊ शकता. आपल्या माहीममध्ये, मुंबईमध्ये आहे. उशीर पण चालू असतं रात्री, कधी पण येऊ शकता.